बंजारा समाजाला एस टीचं आरक्षण मिळावं या मागणीसाठी पियुष पवार या युवकानं आमरण उपोषण सुरू केलं असून यास मोठा पाठिंबा मिळत आहे. बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेटप्रमाणे एस टीचं आरक्षण मिळावं या मागणीसाठी पियुष पवार या बंजारा समाजातील युवकानं नेहरू नगर इथल्या वसंतराव नाईक यांच्या पुतळ्याजवळ गेल्या चार दिवसांपासून बेमुदत उपोषण सुरू केलं आहे. बंजारा समाजाला एस टीचं आरक्षण न मिळाल्यास बुधवारपासून पाणी देखील पिणार नाही असा गंभीर इशारा पियुष पवार यानं यानिमित्त दिला आहे.
मी पियुष पवार. बंजारा समाजाची हीच मागणी आहे की एकोणीसशे एकला बंजारा समाज हा एस टीमध्ये मान्य केलेला आहे सरकारने आणि सी पी एम जयराम सरकारची मान्यता आहे की बंजारा समाज हा एस टीमध्ये सामावून घेतलेला आहे. आज माझा उपोषणचा चौथा दिवस आहे. कुठलेही लोकप्रतिनिधी किंवा कुठलेही प्रशासन अजूनपर्यंत दखल घेत नाही आहे. त्या बंजारा समाजाला यांचा आवाज ऐकू येत नाही का कुठे? आणि अजून दोन दिवस मी पाणीवर राहणार आहे. तिसऱ्या दिवशीपासून मी परत पाणीसुद्धा बंद करणार आहे.
दरम्यान यावेळी बंजारा समाज बांधवांनीही एस टी आरक्षण हा बंजारा समाजाचा हक्क असल्याचं सांगत ते मिळालंच पाहिजे अशी आग्रही भूमिका घेतली.
आज आमच्या समाजाचा अ, जो युवक आहे एस टी आरक्षणासाठी आज अ, आमरण उपोषणासाठी बसलेला आहे. आज चौथा दिवस झालेला आहे. सरकारने कुठली दखल घेतलेली नाही आहे. पूर्ण समाज पियुष पवार यांच्या पाठीशी आहे. पूर्ण जिल्हा पियुष पवार यांच्या पाठीशी असून देखील कलेक्टर लोक म्हणा, इवन कुठलेच अधिकारी इथपर्यंत पोहोचलेले नाहीत. मी सगळ्यांना आव्हान करते की आमच्या समाजाला एस टी आरक्षण मिळावा यासाठी आम्ही अनेक जिल्ह्यामध्ये मोर्चे काढलेले आहेत. मोर्चा झाला, निवेदन झालं, पण कोणी दखल घेईना, सरकारी दखल घेईना. असे अनेक युवक जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये आमरण उपोषणला असे सात युवक असे आहेत जे महाराष्ट्रामध्ये आमरण उपोषणला बसलेले आहेत. आणि सोलापूरहून हा युवक समाजासाठी झडतोय, एस टी आरक्षणासाठी झडतोय, ह्याची दखल सरकारने घ्यावी अशी आमची मागणी आहे.
जे चौथा दिवस आहे आज उपोषणला, तर आज डिपार्टमेंट किंवा जिल्हाधिकारींनी कोणी दखल घेतलेली नाही आहे. तर आमचा हा समाज एस टी आरक्षणासाठी झटतोय आणि आमचा युवक आज एस टी आरक्षणासाठी उपोषणला चौथा दिवस झाला बसलेला आहे. तर कुणी दख म्हणजे कुणी दखल घेतलेली नाही. आम आम्हाला एक विनंती करायची आहे सरकारला की आम्ही जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. आमचा आता सध्या आज एक युवक बसलेला आहे आमच्या बंजारा समाजाचं, तर पुढे जाऊन जे जेवढे युवक असतील तेही सुद्धा बसायला किंवा आम्ही महिला सुद्धा बसायला कमी करणार नाही किंवा कमी पडणार नाही.
मला देवेंद्र फडणवीस साहेबाला आणि एकनाथ शिंदे साहेबाला आणि अजितदादा पवारला एकच आवाहन करतो की आमच्या समाजा एस टी आरक्षणासाठी आमच्या समाजाच्या जे पियुष पवारनी जे आमरण उपोषण केलेलं आहे, पूर्ण जिल्ह्यामधून आमचा त्यांना पूर्ण पाठिंबा आहे. आणि आमचा युवक, युवती, महिला आणि जिल्ह्यातून मी अशासकीय सदस्य असल्यामुळे जिल्ह्याचं, त्यामुळे आमचं जिल्ह्याच्या वतीने त्याला फुल आमचा सपोर्ट राहील आणि आमचा त्यांच्या फुल पाठिंबा आहे.
पियुष पवार या युवकाच्या आमरण उपोषणाला आता बंजारा समाजातून मोठा पाठिंबा मिळत असल्यानं प्रशासन नेमकी काय भूमिका घेणार याकडं सर्वांचंच लक्ष लागून राहिलंय.